नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दोनच दिवसात दीपावली येणार आहे आणि या दिवाळीच्या निमित्त माझ्या शाळेत मी आणि माझ्या मुलांनी एक अनोखा आणि हृदयाला स्पर्श करणारा अशा उपक्रमाचे आयोजन केले. उपक्रम आहे दिवाळी शुभेच्छा पत्र आपल्या वीर सैनिकांना. मित्रांनो, आपण सर्व भारतीय दरवर्षी दिवाळी किती आनंदात साजरी करतो ना? आनंदाने, प्रकाशाने, फटाक्यांनी आणि दिव्यांच्या तेजाने आपण एकत्रित येत असतो. पण त्याच क्षणी आपल्या देशाच्या सीमेवर अत्यंत कठीण परिस्थितीत डोळ्यामध्ये तेल घालून अहोरात्र उभे असतात आपले वीर सैनिक, फक्त भारताच्या रक्षणासाठी, भारतीयांच्या सुरक्षिततेसाठी. त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही ठरवलं की यावर्षीच्या दिवाळीला दीपोत्सव साजरा करायचा आणि तो म्हणजे भारतीय शूरवीर सैनिकांना शुभेच्छा पत्र पाठवण्याचा. खरंच आपले भारतीय जवान दिवाळीच्या त्या पहिल्या दिव्याचा प्रकाश, जो अंधारात सुद्धा आशेचा किरण देतो. त्यांचे धैर्य आणि त्याग आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद निर्माण करतो. माझ्या मुलांनी जी शुभेच्छा पत्र लिहिलेली आहेत ना, त्या पत्रामध्ये एकच आवाज घुमतोय, जय जवान जय भारत. मुलांनी जी पत्र लिहिलेली आहेत ना, त्यापैकी काही पत्र मी मुद्दामच तुम्हाला वाचून दाखवते. प्रिय सैनिक बंधूंनो, तुम्ही किती दिवस रात्र या देशासाठी कष्ट करता. तुमच्या या कष्टाला सलाम. तुम्हाला दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी पण तुमच्यासारखंच बनायचं ठरवलं आहे. खूप वाटतं की सैनिक व्हावं. मी खूप कष्ट करेन. तुम्ही पण आमच्या या आनंदात सहभागी व्हावे. तुम्ही तर आमच्या कुटुंबातील एक सदस्य आहात आणि म्हणून आपणास हे शुभेच्छा पत्र लिहित आहे. तुम्ही तेथे आहात म्हणून आम्ही आनंदी आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. जय जवान जय भारत. पुढचं पत्र आहे. प्रिय भारतीय सैनिक बंधूंनो, सप्रेम नमस्कार. आपल्या सर्व सैनिक बंधूंना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. पहिला दिवा तुमच्या कार्याला व त्यागाला. तुम्ही आपल्या देशाचे डोळ्यात तेल घालून रक्षण करता आणि म्हणून तर आम्ही सर्व देशवासी सण उत्सव अगदी आनंदाने साजरे करतो. म्हणलं सुरुवात तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देऊनच करावी. माझ्या शाळेकडून, माझ्या परिवाराकडून आपल्या सर्व सैनिक बंधूंना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. जय जवान जय भारत.
पुढचं पत्र आहे, प्रिय शूर सैनिक, आम्ही इकडे घरोघरी मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी करत आहोत, पण खरे मानकरी तुम्ही सीमेवर लढणारे सैनिक आहात. कारण तुम्ही आपल्या प्राणाची पर्वा न करता दिवसरात्र तुम्ही सीमेवर पहारा देत असता. आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे. तुमच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस तुम्ही आपल्या देशाच्या संरक्षणासाठी अर्पण करत आहात. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्यामुळे आम्ही इथे प्रत्येक सण आनंदाने साजरा करू शकतो. जय जवान, जय भारत. पहा, पत्राची सुरुवात आहे अभिमानाचा दीप. आदरणीय शूर जवान, सस्नेह नमस्कार. आपल्या शौर्याच्या प्रकाशामुळेच देशातील प्रत्येक घरात दिवाळी तेजोमय उजळते. तुमच्या त्यागाला शतशः वंदन. दिवाळीचा प्रकाश तुमच्या जीवनात सुख, शांती आणि विजय घेऊन येवो. आपल्या घरापासून, कुटुंबापासून दूर गेल्यावर आपल्या माणसांच्या आठवणीने कसे बेचैन होतो हे अनुभवलं आहे मी. तुम्ही तर किती दिवस, महिने, वर्षे आपल्या घरापासून, माणसापासून दूर राहता, फक्त आणि फक्त देशासाठी, भारत मातेसाठी. मी नतमस्तक होते तुमच्या या कार्यापुढे, त्यागापुढे. सर्व भारतीय शूर सैनिकांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, खरं तर या उपक्रमाचा उद्देश असा होता की हल्लीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये पत्रलेखन खूप म्हणजे खूपच दुर्मिळ होत चाललेलं आहे. एक काळ असा होता की पत्राची आतुरतेने वाट पाहिली जायची. गावामध्ये नुसता पोस्टमन आला की आपलं पत्र आले असेल ना ही उत्सुकता, आणि पोस्टमननं आपलं नुसतं नाव जरी घेतलं तरी काय आनंद होत असे. असो, उपक्रमाचा उद्देश असा की मुलांना पत्रलेखनाची गोडी लागावी, तसेच मुलांमध्ये सैनिकांविषयी आदर, कृतज्ञतेची भावना निर्माण करणे, देशभक्ती व सामूहिक राष्ट्रीय भावना जोपासणे. तुम्हाला जर आमचा हा उपक्रम आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.